नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदा आहे. काका भाव गेली एक हजार शहात्तर रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये माल आहे. काका काय भाव गेले?
काय तेराशे पंचवीस गेले. हाच माल काल चौदाशे पंधराशे रुपये जायली, आज कमी गेला हाच माल.
हा ना, काय वाटतं भाव वाढतील का नाही मग?
काय आता व्यापाऱ्यांचे याच्यावर आता आम्हाला काय सांगता येते शेतकऱ्याला भाव काय करत्या, घडीत वाढीत आता घडीत कमी करत्या.
हा बरोबर आहे ना, मग बरोबर आहे.
हं? मग
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. भाऊ काय भाव गेले? बाराशे पंचवीस रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. काका भाव गेले?
हजार रुपये
हजार रुपये गेलेले. हे बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये माल आहे. भाऊ का भाव गेले? तेराशे पन्नास रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. बाबा काय भाव गेले?
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
तेरा चाळीस रुपये.
तेरा चाळीस रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. का काय भाव गेले?
अकरा सत्तर.
अकराशे सत्तर रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
नऊशे
नऊशे त्रेपन्न रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, खादड माल आहे. भाऊ काय भाव गेले?
दोनशे शहाण्णव.
दोनशे शहाण्णव रुपये झालेले आहे. बघू शकता पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदा आहे. सोली मिक्स आहे थोडे. भाऊ काय भाव गेले? सहाशे शहात्तर रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. का काय भाव गेले?
एक हजार एकाहत्तर रुपये.
एक हजार एकाहत्तर रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, बारीक गोल्टी मिक्स आहे. का काय भाव गेले?
पाऊन नऊशे.
पावणे नऊशे रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
बाराशे एकाहत्तर.
बाराशे एकाहत्तर रुपये गेलेले ही पावती.
ही पावती
हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
बाराशे एक्केचाळीस.
बाराशे एक्केचाळीस रुपये गेलेले ही पावती.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ का भाव गेले?
बारा तेवीस.
बाराशे तेवीस रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
अकराशे ब्याऐंशी रुपये.
अकराशे ब्याऐंशी रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. का काय भाव गेले?
एक हजार सोळा.
एक हजार सोळा रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. का काय भाव गेले? तेराशे तेराशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये माल आहे. भाऊ काय भाव गेले? चौदा दहा रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. का काय भाव गेले?
बाराशे अठ्ठावन्न.
बाराशे अठ्ठावन्न रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी मिक्स आहे. भाऊ काय भाव गेले?
नऊशे शहात्तर.
नऊशे शहात्तर रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. का काय भाव गेले?
चौदा बावन्न.
चौदाशे बावन्न रुपये गेलेले. ही पावती.